कॉलेजनंतर मला कुठेही नोकरी मिळाली नाही. यामुळे मी एका शहरामध्ये जाण्याचं ठरवलं होतं. आम्हाला शेती खूप कमी होती. यामुळे माझ्या बाबांनीही परवानगी दिली होती. शहरात जाऊन दोन पैसे कमव आणि निदान तुझं तरी पोट भर, असं मला त्यांनी सांगितलं होतं. काही दिवसापूर्वीच मी कार चालवायला शिकलो होतो आणि लायसनही मला मिळालं होतं. यामुळे शहरात जाऊन एखाद्या श्रीमंताच्या घरी ड्रायव्हर म्हणून नोकरी मिळाली तर फार बरं होईल असं मला वाटत असे. त्यानुसार माझ्या एका मित्राने शहरातील एका मोठ्या घरी मला ड्रायव्हर म्हणून ठेवले होते. पण त्या मालकाला रोज ऑफिसला सोडल्यानंतर मधल्या वेळेत मला त्यांनी घरकामाला जुंपले होते. ते एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये फक्त चार जण राहत होते. घरमालक, त्याची बायको आणि त्यांची दोन मुलं. घरमालकाला मी सकाळी ऑफिसमध्ये सोडवायचो. त्यानंतर त्यांच्या दोन मुलाला शाळेत नेऊन सोडवायचो. त्यांना आणायला थेट पाच वाजता जायचो आणि मधल्या रिकाम्या वेळेत घरातील वेगवेगळी कामं करायचो. यावेळी घरामध्ये मालकीण आणि मीच असायचो. मालकीण मोठ्या घरची होती आणि दिसायलाही खूप सुंदर होती. बऱ्याच वेळा तिची आणि माझी नजरेला नजर व्हायची. पण आपलं वाकडं पाऊल पडू द्यायचं नाही हे मी ठरवलं होतं. मला राहण्यासाठी त्याच बंगल्याच्या बाजूला एक साधी पत्र्याची खोली होती. माझी कामं आवरल्यावर मी त्या खोलीमध्ये आराम करायचो. पण मालकीण मला जास्त वेळ आराम करू देत नव्हती. कोणते तरी काम सांगून ती सतत मला तिच्या जवळ बोलवायची. मलाही वाटायचं मालकिणीचं आपण ऐकलंच पाहिजे, नाहीतर ती आपला पगार कमी करेल. यामुळे तिने सांगितलेली कोणतेही कामं मी पटकन करून टाकायचो. हळूहळू ती माझ्याजवळ घरातल्या साऱ्या गोष्टी सांगू लागली होती. ती मला सारखं म्हणायची, माझा एवढा मोठा नवरा आहे, पण तो अलीकडच्या काळात माझ्याकडे लक्ष देत नाही. तिच्या बोलण्याचा अर्थ माझ्या लक्षात आला होता. दुपारच्या वेळेस ती मला बंगल्यात बोलावून घ्यायची आणि हातपाय दाबायला सांगायची. या कामासाठी मला खूप लाज वाटत होती, पण नोकरीसाठी हे मला काम करावं लागत होतं. मी तिला म्हणालो होतो, मालकीन मालकीनबाई, गडी माणसाकडून असे हातपाय दाबून घेणं योग्य नाही. यावर ती मला म्हणाली, त्यात काय झालं, मला त्याचं काहीही वाटत नाही आणि तू खेडेगावातील असल्यामुळे तुला थोडी लाज वाटत असेल, पण यापुढे तू अजिबात लाजत जाऊ नकोस. तुला जे काम सांगेल ते अगदी तू मना मन लावून करत जा. ती असं बोलल्यावर मी शांत झालो होतो आणि तिने सांगितलेली कामं गुपचूप करत होतो. एके दिवशी तर तिने मला अचानक बंगल्यात बोलावून घेतलं आणि अचानक दरवाजा बंद केला. मला म्हणाली, ती उंच आणि मऊ गादी पाहिलीस का? सुरुवातीला त्याचा वापर खूप झाला, पण आता नवरा थकून येतो आणि तसाच झोपी जातो. आता मला आता मला वेगळी संधी मिळणार होती हे माझ्या लक्षात आल्यावर मी काहीतरी कारण सांगितलं आणि तो दर तो लावलेला दरवाजा पटकन उघडा उघडायला सांगितला. मी दरवाजा उघडला आणि तेवढ्यात मालकिनीने मालकिनीचे आईवडील तिला भेटण्यासाठी एका मोठ्या गाडीमध्ये आले होते. त्यांना पाहून मी विचार केला की मी जर आत राहिलो असतो तर त्यांना वेगळाच संशय आला असता.
मालकिणीच्या मनात होतं ते मी त्या दिवशी टाळलं होतं. तिथे जे काम तिचे जे काम ऐकत नाही तिचं मी काम ऐकत नाही म्हणून मालकिणीने माझ्याशी बोलणं कमी केलं होतं. पण मी ठरवलं होतं, मालकीण कमी बोलली तरी चालेल, पण आपल्याला त्या वाटेला जायचंच नाही.